हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आज मी तुम्हाला अतिशय सिंपल अशी रेसिपी घेऊन आली आहे. आज मी टमाटरची चटपटी अशी खट्टी मिट्टी अशी आज मी तुम्हाला चटणी करून दाखवणार आहे. हिवाळ्यामध्ये टमाटर भरपूर प्रमाणामध्ये येतात आणि हिवाळ्यामधले टमाटर अतिशय टेस्टीसुद्धा लागतात आणि ही चटणी अतिशय 2 मिनिटांमध्ये होते. केव्हाही तुम्ही करून बघा, ही चटणी 2 मिनिटांमध्ये होते, काही याला वेळसुद्धा लागत नाही. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू.
आज तुम्हाला methi tomato chatni करून दाखवणार आहे आणि चटपटीसुद्धा होते. आणि जर कोणाला जर भाजी आवडत नसेल तर तुम्ही पटकन ही टोमॅटोची चटणी करू शकता. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. आता इथे मी कढई ठेवलेली आहे. कढई आपल्याला गॅस लावून घ्यायचा. कढई आपल्याला गरम होऊ द्यायची आहे आणि गरम झाल्यानंतर पटकन यामध्ये तेल टाकायचं आहे.
तेल आपलं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी झाली की लगेच त्यामध्ये आपल्याला जिरंसुद्धा टाकायचं आहे आणि 2 मिरच्या टाकायच्या. अतिशय फिक्या मिरच्या ह्या, किंवा तुम्ही लाल मिरचीचा सुद्धा त्यामध्ये वापर करू शकता. मिरची थोडी झाली की लगेच त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा मात्र बारीक चिरायचा. इथे छोटे 2 कांदे घेतलेले आहे आणि कांदासुद्धा आपल्याला तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. तेलावर चांगला परतून झाल्यानंतरच आपल्याला मेथी टाकायची आहे. मेथी आपल्याला चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे पाण्याने आणि नंतरच आपल्याला मेथीचा उपयोग करून घ्यायचा आहे. मेथी कांद्यामध्ये चांगली होऊ द्यायची आणि जोपर्यंत मेथी कमी होत नाही किंवा चिंबत नाही तोपर्यंत आपल्याला मेथी कांद्यामध्ये होऊ द्यायची आहे. नंतरच त्यामध्ये आपल्याला जिन्नस टाकायचा आहे. आता मेथी झाल्यानंतर आपल्याला हळद टाकायची. हळद टाकली की लगेच त्यामध्ये तिखट टाकायचं आपल्याला. तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. कोणी खूप तिखट खातात तर त्याप्रमाणे तुम्ही तिखट टाका. आणि नंतर धने जिरे पावडर सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तेलावरच होऊ द्यायचं आपल्याला. नंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटो चिरून घ्यायचे बारीक. नंतर टमाटर टाकायचे. टोमॅटो आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला चांगली टमाटर होऊ द्यायचे आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. कोणी साखरसुद्धा टाकतात, परंतु इथे मी गुळाचा वापर केला आहे. टेस्ट येण्यासाठी थोडा गूळ वापरायचा, गूळ जास्त वापरायचा नाही.
आणि जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे टमाटर चांगले होऊ द्यायचे आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं. बघा किती सुंदर तेल सुटलेलं आहे. असं तेल जर सुटलं ना तर ही टमाटरची चटणी अतिशय सुंदर लागते खायला. नक्की तुम्ही अशा पद्धतीने ही चटणी एक वेळा करून बघा, खूप टेस्टी आणि छानसुद्धा होते. आता ही चटणी आपण तुम्ही भातासोबत, पोळीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. बऱ्याच वेळेला काय होते, आपल्याला भाजी आवडत नाही, मग अशा वेळेस काय करायचे, पटकन 2 टमाटर घेतले आणि चिरले तर 2 मिनिटामध्ये ही टमाटर चटणी होते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.